तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
राज्यात 192 कारखान्यांकडून 415.93 लाख टन ऊसाचे गाळप तर 361.9 लाख क्विंटल साखर उत्पादन. राज्यात यंदाच्या गळीत हंगामात 7 जानेवारी 2025 अखेर एकूण 192 साखर कारखाने सुरू झाले असून या साखर कारखान्यांनी 415.93 लाख टन ऊसाचे गाळप केले असून आतापर्यंत 361.9 लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले आहे, असे साखर आयुक्तालयातर्फे प्रसिद्धीस दिलेल्या अहवालातून स्पष्ट करण्यात आले आहे. राज्याचा एकूण सरासरी साखर रिकव्हरी दर सुमारे 8.7% इतका आहे. पुणे विभागात 102.41 लाख टन ऊसाचे गाळप झाले असून सरासरी साखर उत्पादन 90.31 लाख क्विंटल झाले आहे. साखरेचा उतारा सरासरी 8.82% आहे. विभागात 31 कारखाने कार्यरत असून त्यामध्ये 18 सहकारी आणि 13 कारखान्यांचा समावेश आहे. कोल्हापूर विभागात 39 कारखाने, 26 सहकारी आणि 13 खाजगी आहेत. या कारखान्यांनी 97.9 लाख टन ऊसाचे गाळप केले असून 100.58 लाख क्विंटल साखरेचे उत्पादन घेतले आहे. या विभागात राज्यातील सर्वाधिक 10.27% साखर उतारा आहे. सोलापुरात 42 कारखाने कार्यरत असून यामध्ये 16 सहकारी आणि 26 खाजगी कारखान्यांचा समावेश आहे. या कारखान्यांनी 73.24 लाख टन ऊसाचे गाळप करून 55.39 लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले आहे. विभागाचा साखर उतारा 7.56% आहे. अहमदनगर विभागात 26 कारखाने कार्यरत असून त्यापैकी 15 सहकारी आणि 11 खाजगी आहेत. या कारखान्यांनी 52.91 लाख टन ऊसाचे गाळप केले आहे. एकूण 42.83 लाख क्विंटल साखरेचे उत्पादन झाले असून त्याचा उतारा 8.9% आहे. नांदेडमध्ये 9 सहकारी आणि 19 खाजगी अशा एकूण 28 कारखान्यांनी 47.16 लाख टन ऊसाचे गाळप केले असून 8.86% साखर उतार्यासह 41.78 लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले आहे. छत्रपती संभाजीनगर विभागात 19 कारखान्यांनी 11 सहकारी आणि 8 खाजगी 36.95 लाख टन ऊसाचे गाळप केले आहे. त्यांनी 26.89 लाख क्विंटल साखरेचे उत्पादन घेतले आहे. या विभागात उतारा 7.28% आहे. अमरावती विभागात 4 साखर कारखान्यांनी काम सुरू केले असून त्यात एक सहकारी आणि 3 खाजगी कारखान्यांचा समावेश आहे. या कारखान्यांनी 4.43 लाख टन ऊसाचे गाळप केले असून 3.66 लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले आहे. नागपूर विभागात 3 खाजगी कारखाने सुरू असून त्यांनी 0.93 लाख टन ऊसाचे गाळप करून 0.46 लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले आहे.
या विभागाचा साखर उतारा राज्यात सर्वात कमी 4.95% इतका आहे.